थांब, मी देते दोन मिनिटं. थांब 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 थांब.
अ, महेंद्र भाऊ यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेलं होतं ना ताई?
हो. महेंद्र भाऊंची काल रात्री तब्येत बिघडली होती. तब्येत बिघ- बिघडल्यानंतर त्यांच्या छाती दुखायला लागलं. छाती दुखल्यानंतर त्यांना ओमेट झाली. ओमेट झाल्यानंतर आपण त्यांना फोन केला पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनची गाडी इथे येणार होती, पण ती गाडी आली नाही. आपल्या प्रायव्हेट गाडीमध्ये आपण त्यांना घेऊन दवाखान्यात नेले. दवाखान्यात नेऊन त्यांना चार सलाईन लावले आहेत आणि त्यांना आत्ताच इथं आणले. सकाळपासून सगळ्या लोक जळगाव जिल्ह्यातील तालुक्यातील लोकांना माझं एक आव्हान होतं की जास्तीत जास्त लोकांनी इथे यायला या म्हणून. कालच आपण व्हॉट्सअपला लिहून टाकलं तर सोळा तालुक्यात आपल्या जळगाव जिल्ह्यात सोळा तालुक्यातील सगळ्या लोकांनी इथं या. बऱ्याच मी समादेशकांना फोन केले, काही लोकांनी मला रिस्पॉन्स दिला, पण काही लोकांनी मला फोनच उचलले नाही माझे, कारण माझा नंबर कोणीतरी त्यांना दिल्यामुळे, नंबर सेव्ह असल्यामुळे माझा फोन त्यांनी उचलला नाही आहे. पण काही लोकांनी आपल्या होमगार्डला जाण्यास तयारी केली, ग्रुपला पण माहिती टाकली आणि एक ते लोक इथपर्यंत आलेत. पण आता एक मी सगळ्या अजूनही घरी राहिलेल्या लोकांना सांगते की कमीत कमी तुम्ही आज तरी इथं या. जोपर्यंत आपलं काम होत नाही, जोपर्यंत आपल्या तीनशे पासष्टच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आपण हे ग्राउंड सोडायचं नाही आहे. आणि जोपर्यंत महेंद्र पाटील साहेबांची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत इथून आपल्याला हलायचं नाही आहे. तरी जास्तीत जास्त पूर्ण तालुके, सोळा तालुके हे फक्त झालं आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी, पण आता महाराष्ट्रासाठी मी आव्हान करते. पूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्याच्या लोकांना सांगण्यात माझा एक उदाहरण देते मी की सगळ्या लोकांनी इथं यावं आणि या साहेबांना साथ द्यावी. आपल्या होमगार्डाचं सगळ्यांचं जे काय काम होतं आहे ते इथं झालंच पाहिजे. सगळ्यांनी इथं येऊन आपल्या होमगार्डाला साथ दिलीच पाहिजे. जोपर्यंत आपल्या होमगार्डाची साथ इथं होत नाही तोपर्यंत तीनशे पासष्ट हा मुद्दा आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने तुम्ही इथे या आणि या उपोषणाला साथ द्या, ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. या माणसाने आपल्याकडे एकही रुपया घेतलेला नाहीये. स्वतः स्वखर्च करून पाच हजार रुपयाचा मंडप इथं लावून पाच हजार रुपये रोजंदारीप्रमाणे ते बेमुदत दहा दिवसाचा आपण इथं वेळ घेतलेली, पण त्याच्या व्यतिरिक्त जर जास्त दिवस लागले तोपर्यंत आपल्याला इथं पाच पाच हजार रुपये रोज आपल्याला इथं हा यातला खर्च असून बाकीचा खर्च वेगळा असून हा माणूस एक रुपया न घेता जर आपल्या होमगार्डचं काम करतोय तर या माणसाला आपल्याला साथ द्यायची आहे. महाराष्ट्रातून अनेक नेते तयार झाले, अनेक नेत्यांनी पैसे गोळा केले, अनेक नेत्यांनी काय करायचं केलं, पण या माणसाने एक रुपया जर घेतला नाही तर ह्या माणसाला आपल्याला साथ द्यायची आणि सर्वांनी द्यायलाच पाहिजे, ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. तरी सर्वांनी विचार करा आणि या आपल्या उपोषणाला, या आपल्या आंदोलनाला सर्वांनी साथ द्या, ही माझी शेवटची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इच्छा उपोषणाची नव्हती, परंतु महेंद्र भाऊ हे इतके जिद्दीला पेटलेले आहेत. मी त्यांना सांगलं की भाऊ तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतः तब्येतीची काळजी घ्या. आमचा जर होमगार्ड स्वतःच्या भल्यासाठी काही करू इच्छित नाही तर तुम्ही का प्रयत्न करतायत? परंतु त्यांचं म्हणणं नाही, माझ्या होमगार्ड बांधवांना जोपर्यंत तीनशे पासष्ट दिवस भेटणार नाही तोपर्यंत मी अन्न ग्रहण करणार नाही, पाणी पिणार नाही. म्हणजे ते त्यांच्या इतक्या जिद्दीवर अडून आहे की मला सुद्धा गैरवरून आलं की भाऊ तुम्ही इतके रिकामे काम नको करा, इतकं दुसऱ्यांसाठी प्रयत्न नका करा, हे उपोषण मागे घ्या. परंतु ते इतके जिद्दीला पेटले की नाही, मी ऐकणार नाही, भले माझं काहीही हो, असं त्यांनी मला सांगितलं. आणि मी शेवटी इथे उपस्थित राहिलो, त्यांना ॲडमिट केलं. एकशे आठ गाडीला फोन लावला तरी बी एकशे आठ नंबरची गाडीसुद्धा आलेली नाही. माझ्या रिक्षात त्यांना सिव्हिलला नेलं, तिथे चार सलिने लावल्या आणि शेवटी इथे आणलं. ते त्यांच्या जिद्दीला अडून पडलेले आहेत. तरी आपल्या होमगार्ड बांधवांनी स्वतःचा विचार करावा व स्वतःमुळे त्यांचा तरी विचार करावा की ते आपल्यासाठी का झटताय, का करताय, याच्यामागे त्यांचा हेतू उद्देश काय आहे. काही नाही, फक्त एक होमगार्डचं भलं व्हावं. का तर त्यांचे होमगार्ड हे मित्र आहेत आणि त्यांच्या कल्याणासाठी ते इतके करतायत, तर आपण सुद्धा त्यांच्या पाठीमागे का उभे राहू नये, हीच माझी विनंती आहे. बस.
नाही, जे या दोघांनी मुद्दे घेतलेत ते मुद्दे टाळून बोलते. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की महेंद्र पाटील यांनी हे जे आंदोलन केलेले ते होमगार्डसाठी केलेले, त्याच्यात त्यांचा कुठलाही फायदा नाही आहे. त्यांनी स्वतः पैसे खर्च केले तर आहेतच, परंतु त्यांची अगदी निरपेक्षपणे ते काम तर करतातच आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं आहे की त्यांचं काय, ते स्वतः नाही, त्यांचा कुठला छोटा मुलगा नाही, त्यांचा भाऊ नाही, कुणीच नाही या संघटनेत नाही आहे, तरीही ते निरपेक्षपणे आपल्यासाठी हे काम करत आहेत.
त्याच्यामुळं जे भोसले मॅडमनी आव्हान केले त्यावेळेस त्यामुळे जास्तीत जास्त होमगार्डनी यावं. त्याचा पुढचा सर्वात एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ते सर्व होमगार्डसाठी करतात. त्यांचा पहिला प्रश्न आहे किंवा त्यांची पहिली मागणी आहे तीनशे पासष्ट दिवस किंवा कायमस्वरूपी होमगार्डला काम. हा मुद्दा आपल्या सर्व होमगार्डसाठी आहे. दुसरा मुद्दा आहे त्यांनी सेवानिवृत्तीचं वय केलेलं आहे. ज्या होमगार्डला गेले त्यांनी तीस वर्ष पस्तीस वर्ष काम केलेलं नाही त्यांना किमान दोन वर्ष चार वर्ष तीनशे पासष्ट दिवसाचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे सेवानिवृत्तीचं वय वाढलं तर अजून त्यांचे दोन वर्ष वाढणार आहे. हाही एक जुन्या होमगार्डसाठी चांगला मुद्दा घेतलेला आहे. तिसरा मुद्दा ते घेत आहेत की होमगार्डला पेन्शन योजना किंवा अंशात्मक अनुदान मिळायला पाहिजे. हे हा जो मुद्दा आहे, जे होमगार्ड संघटनेत ज्यांनी काम केलं पण ते होमगार्ड संघटनेतनं इथून निघून गेलेले, त्यांना संघटनेने काही दिलेलं नाही, त्यांचाही मुद्दा त्यांनी घेतलेला आहे. एक लक्षात घ्या, त्यांनी वीस मागण्या केलेल्या आहे, पण या तीन मागण्यामध्येच त्यांनी होमगार्डच्या पूर्ण सत्याहत्तर वर्षाचा प्रश्न घेतलेला आहे. आणि हा सगळ्यात जास्त सगळ्यात महत्त्वाचा विषय की त्यांनी एकोणीसशे शेहेचाळीस ते आत्ता दोन हजार चोवीस पर्यंतच्या होमगार्डचा विचार केला तर आहेच आहे, परंतु ज्यावेळेस तीनशे पासष्ट दिवस काम मिळणार आहे, कायमस्वरूपी काम मिळणार आहे, त्यावेळेस आपल्या होमगार्डला पोलीससाठी किंवा इतर भरती मग एस आर पी एफ असेल, सी आर पी एफ असेल, आर्मी असेल, यासाठी झटावं लागणार आहे. तो तीनशे पासष्ट दिवस काम मिळाल्यानंतर आपल्याच घरी, आपल्याच तालुक्यात, आपल्याच जिल्ह्यात काम करणार आहे. याचाच अर्थ त्यांनी सर्व दूर विष पणे होमगार्डसाठी विचार केलेला आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी त्या मागण्या केलेल्या आहेत. वीस मागण्या आहेत आमच्या, परंतु महत्त्वपूर्ण या चार पाच मागण्या आहेत, त्या ग सरकारने विचाराधीन करा विचार करावा त्याच्यावरती आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात की जेणेकरून आज जी यांची महेंद्रभाऊ पाटीलांची दशा झालेली आहे आमचं आंदोलन करताना त्यांच्या उपोषणामुळे, त्यांचं लवकरात लवकर उपोषण ते सुटेल किंवा आम्हालाही त्याच्यातून दिलासा मिळेल की आमच्या मागण्या मान्य झाल्या आणि त्यांनी निरपेक्षपणे जे काम करेल किंवा निरपेक्षपणे जे उपोषण मिळेल त्यालाही कुठेतरी न्याय मिळालेला आहे.